सर्वांना नमस्कार. आज आपण संयुक्त संख्या आणि मूळ संख्या म्हणजे काय आणि त्या कोणकोणत्या आहेत, एक ते शंभर मधील संयुक्त संख्या कोणत्या, मूळ संख्या कोणत्या, ते आज आपण अभ्यासणार आहोत. या ठिकाणी एक ते शंभर मधील दहा दहाच्या टप्प्यानं आपण संख्या लिहिलेली आहेत आणि डाव्या बाजूला उजव्या बाजूला मूळ संख्या लिहिलेली आहे. मूळ संख्या म्हणजे काय, ज्या संख्येला तीच संख्या आणि एक यांनीच भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या म्हणायचं. तर संयुक्त संख्या कोणाला म्हणायचं, तर एक आणि तीच संख्या सोडून इतर संख्येच्या पाड्यामध्ये येत असतील किंवा इतर संख्येने भाग जात असेल तर त्या संख्यांना संयुक्त संख्या म्हणायचं. साधं उदाहरण घेऊया, चार. चार या संख्येला एक नाही भाग जातो, दोन नाही जातो, सॉरी एक नाही जातो आणि तीच संख्या म्हणजे चार नाही भाग जातो, म्हणजे चारच्या पाड्यात ती येते आणि त्याशिवाय आणखी दोनच्या सुद्धा पाड्यात येते किंवा दोनही भाग जातो, म्हणजे या संख्येला संयुक्त संख्या म्हणायचं. आणि मूळ संख्या म्हणलं तर तीन संख्या घेऊया आपण. तीन या संख्येला एक नाही भाग जातो, तीन नाही जातो आणि एक आणि तीन शिवाय इतर कोणत्या संख्येने भाग जात नाही आणि म्हणून या संख्येला मूळ संख्या म्हणायचं. मूळ संख्या आणि संयुक्त संख्या समजला असेल. आता आपण पाहूया मूळ संख्या कोणकोणत्या आहेत. तर एक, दोन, तीन, चार, पाच, एक ते दहा संख्या काढतोय. यामध्ये एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही. का? तर एकला फक्त एकच भाग जातो. पण मूळ संख्येला मी काय सांगितलंय की एक आणि तीच संख्येने भाग जातो. आता दोन, दोन ही संख्या मूळ आहे का? तर एक ना भाग जातो आणि दोन नाही जातो, म्हणजे त्याच संख्येने भाग जातो. याशिवाय तिसरी संख्येने कोणतं जात नाही, म्हणून ती मूळ संख्या. तीन ही मूळ संख्याच आहे का? एक नाही भाग जातो आणि तीन नाही भाग जातो, त्या व्यतिरिक्त कोणत्याही संख्येने भाग जात नाही म्हणून मूळ. चार संयुक्त संख्या, परत पाच मूळ संख्या, सहा संयुक्त संख्या, सात मूळ संख्या, आठ संयुक्त संख्या, नऊ विषम संख्या आहे परंतु ती संयुक्त संख्या आहे. का? तर नऊ ला एक ने भाग जातो, नऊ ने जातो आणि त्या व्यतिरिक्त तीनच्या पाड्यात येते म्हणजे तीन नाही भाग जातो, म्हणजे ती संख्या संयुक्त आहे. या पद्धतीनं आपण प्रत्येक संख्येचा एक ते शंभर मध्ये संख्या जर बघितल्या तर अकरा ते दहा, एक ते दहा मधील दोन, तीन, पाच, सात ह्या मूळ संख्या आहेत. अकरा ते वीस मध्ये अकरा, तेरा, सतरा, एकोणीस ह्या मूळ संख्या आहेत.
एकवीस ते तीस मध्ये तेवीस आणि एकोणतीस ही संख्या मूळ येते. एकतीस ते चाळीस मध्ये एकतीस आणि सदतीस, एक्केचाळीस ते पन्नास मध्ये एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस या मूळ संख्या आहेत. एकावन्न ते साठ मध्ये दोन संख्या त्रेपन्न आणि एकोणसाठ, एकसष्ट मध्ये एकसष्ट ते सत्तर मध्ये एकसष्ट, सदुसष्ट या मूळ संख्या आहेत. एकाहत्तर ते ऐंशी मध्ये एकाहत्तर, त्र्याहत्तर आणि एकोणऐंशी अशा तीन संख्या मूळ आहेत. एक्क्याऐंशी ते नव्वद मध्ये त्र्याऐंशी आणि एकोणनव्वद या संख्या मूळ आहेत. एक्क्याण्णव ते शंभर मध्ये एकमेव मूळ संख्या म्हणजे सत्त्याण्णव आहे. अशा पद्धतीनं एक ते शंभर मध्ये एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत. पंचवीस मूळ संख्या एक ते शंभर मध्ये एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत. त्यामध्ये सर्व विषम संख्या मूळ आहेत. यामध्ये दुरुस्ती, दोन ही एक समसंख्या सोडून बाकी सर्व संख्या विषम संख्या मूळ आहेत. मग आता हे अंक सोडून एक ते दहा मध्ये ह्या मूळ संख्या सोडून बाकीचे सर्व अंक संयुक्त संख्या आहेत. मग कोणकोणते येतात? एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही. मग दोन मूळ संख्या, तीन मूळ संख्या, मग राहिली कोणती? चार, पाच मूळ संख्या, सहा संयुक्त संख्या, सात मूळ संख्या आहे म्हणजे इकडे येणार नाही. मग पुढे आहे आठ, पुढे आहे नऊ, दहा. या संख्या पाच संख्या या संयुक्त आहेत एक ते दहा मधल्या. अकरा ते वीस मध्ये अकरा आहे, मग इकडे बारा, तेरा मूळ आहे म्हणजे चौदा, पुढे पंधरा, सोळा, सतरा संख्या तिकडे मूळ आहे म्हणजे सतरा येणार नाही, मग सतराच्या पुढे अठरा आणि नंतर एकोणीस आहे मूळ संख्या म्हणजे पुढे वीस. या पद्धतीने या अकरा ते वीस मध्ये संयुक्त संख्या. आता एकवीस ते तीस मध्ये एकवीस संख्या तिकडे नाही म्हणजे एकवीस, बावीस, तेवीस मूळ आहे, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस मूळ आहे आणि पुढे तीस. आता एकतीस ते चाळीस मध्ये एकतीस मूळ संख्या आहे म्हणजे एकतीस आणि सदतीस सोडून बाकीच्या सर्व संख्या या संयुक्त असतील म्हणजे बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस संख्या तिकडे आहे म्हणजे सदतीस संख्या येणार नाही, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस.
पुढे एक्केचाळीस ते पन्नास मध्ये एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस मूळ संख्या आहे, म्हणजे त्या सोडून बेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि एकोणपन्नास, पन्नास या सर्व संख्या संयुक्त आहेत. एकावन्न ते साठ मध्ये त्रेपन्न आणि एकोणसाठ ही मूळ संख्या आहे, मग त्या सोडून एकावन्न, बावन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न आणि साठ या संख्या संयुक्त असणार. पुढे एकसष्ट ते सत्तर मध्ये एकसष्ट आणि सदुसष्ट मूळ आहे, म्हणजे त्या सोडून बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट नाही येणार, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर या संयुक्त संख्या असतील. एकाहत्तर ते ऐंशी मध्ये एकाहत्तर, त्र्याहत्तर आणि एकोणऐंशी या संख्या मूळ आहेत, म्हणून आपल्या इतर संख्या ह्या संयुक्त असणार आहेत. एकाहत्तर मूळ संख्या होती, मग त्यापुढे बहात्तर, त्र्याहत्तर मूळ संख्या आहे, परत चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी मूळ आहे म्हणजे ऐंशी. पुढे एक्क्याऐंशी ते नव्वद मध्ये त्र्याऐंशी, एकोणनव्वद मूळ आहेत, म्हणजे बाकीच्या संख्या संयुक्त आहेत. एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी मूळ आहे, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद मूळ आहे, म्हणजे ती नाही येणार, संयुक्त नव्वद येणार. एक्क्याण्णव ते शंभर मध्ये सत्त्याण्णव ही संख्या मूळ आहे, ते ती संख्या सोडून इतर संख्या एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव मूळ आहे, म्हणजे ती सोडून द्यावी लागेल, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव आणि शंभर या प्रकारे या संयुक्त संख्या येणार आहेत. तर पंचवीस संख्या या मूळ आहेत आणि त्या मूळ संख्या सोडल्या तर सर्व इतर संख्या संयुक्त आहेत. धन्यवाद.